होय हो, तुमचं एकतर बाहेर लफडं नाही, तुमच्या मोबाईलला पासवर्ड बी नाही आणि एकतर तुम्ही दारू बी पिना.
हो, मग हे तर तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे ना. बघ बरं, तुझ्या घरच्यानं तुझ्यासाठी किती चांगला नवरा हुडकीलाय.
अहो, हेच तर मोठा प्रॉब्लेम आहे की तुमच्यासोबत कोणत्या कारणानं भांडू. हा, तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. बरं बरं, ठेव ठेव. हा, याची दाखवते आत्ता कारण घटलं की भांडणाचं. होय हो, तुम्ही मला आतापर्यंत कधी ज्वेलरी कसं काय गिफ्ट केल्या नाही?
हो, पण मला ज्वेलरीचं काही कळणार, क्वालिटी कळणार काय ना, कुठून आणावं काय नाही, काही माहित नाही म्हणून दिली नाही.
हो, पण तुम्ही मला विचाराव की नांदेडमध्ये सगळ्यात भारी इमिटेशन ज्वेलरी कुठे मिळते ती.
कुठं मिळते?
बालाजी इमिटेशन यांच्याकडे मिळते. बालाजी इमिटेशन हे होलसेल शॉप होय हो. तिथं सर्व प्रकारच्या इमिटेशन ज्वेलरी मिळतात, जसे की Maharashtrian jewellery, American diamond, South Indian jewellery, ब्रायडलची jewellery तिथं मिळते. त्यांच्याकडे बँगल्स ना एवढ्या सुंदर मिळतात, त्यांची एवढी छान क्वालिटी आहे. तसं तिथे हेअर ॲसेसरी सुद्धा मिळतात. आणि मी नेहमी बालाजी ट्रेडर्स कडूनच मेकअपचे प्रोडक्ट पण घेते. त्यांच्याकडे ऑल मेकअपचे ब्रँड अवेलेबल आहे आणि यांच्याकडे खूप सुंदर सुंदर सर्व प्रकारच्या लेडीज पर्स पण मिळतात.
हो, पण कुठं आहे हे शॉप?
हे शॉप ग्राउंड फ्लोअर, लोहार गल्ली, गणेश टॉकीज रोड, आपल्या नांदेडलाच आहे ना.
बरं बरं, म्हणजे ताई आली, चल तिला बी घेऊन जाऊ दा.
有人。